रोजची भाजी खाऊन कंटाळा आला असेल किंवा आवडती भाजी नसेल तर ही मिरची नक्की करून बघा, खूपच चविष्ट लागते आणि अगदी कमी साहित्यात होते. नमस्कार, मी प्रिया Prisha's recipe corner तुमचे स्वागत करते. तर यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. इथे मी कमी तिखटवाल्या मिरच्या घेतल्या आहेत.
या
तुम्हाला जर हवी असेल तर लवंगी मिरचीसुद्धा घेऊ शकता. अर्धा लिंबू घेतलाय आणि एक चमचा हळद, एक चमचा मेथी पावडर आणि दोन चमचे धनेपूड.
अर्धा
मेथी पावडर मी घरातच जाडसर वाटून घेतले. दोन चमचे किसलेलं ओलं खोबरं.
आणि दोन मिरच्या कापून घेऊया.
मिरचीचा वरचा देठाचा भाग कापून घ्यायचा आणि मिरची मधोमध कापून दोन भाग करायचे आणि त्याचे लांब तुकडे करून घ्यायचे. तर इथे मी सर्व मिरच्या अशा प्रकारे कापून घेतल्यात. आता कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचे. तेल चांगलं गरम झालं की त्यात आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत. आता ह्या मिरच्या साधारण एक मिनिटभर मंद आचेवर परतून घ्यायच्या आहेत. आता मिरची चांगली परतून झाली आहे. आपण आता ह्यात हळद, धनेपूड, मेथी पावडर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ताटात पाणी ठेवून आपण ही मिरची वाफेवर पाच मिनटं शिजून घ्यायची आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आपण आता पाच मिनिटांनंतर एकदा चेक करून घेऊया मिरची शिजली की नाही. मिरच्या व्यवस्थित शिजल्या गेल्यात. मिरच्या शिजल्यानंतर आता मी यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकते. किसलेलं ओलं खोबरं साधारण दोन चमचे घेतलं आहे. ह्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. ओलं खोबरं घातल्यानंतर फक्त अर्धा मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. तयार झाली आहे चटपटीत अशी मिरची. ही मिरची भाकरी, चपाती, खिचडी किंवा पराठ्याबरोबर देखील खाऊ शकता. खूपच छान लागते. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.